अजून आपला जुना म्हातारा जर बाजारात गेला ना बाजारात, आणि बाजारातून जर पिशी घेऊन आला ना, त्याच्या डोक्यावर पिशी राहते गठुड बाजारचं, आणि कुपरीच्या खिशात चार चाकलेट राहत्यात. पोरं नातवाशी वाट्या उड्या हाणत्यात. यातलं एक बाबा पाहतो फक्त, बाबा आलाय, चारही पळात्यात. त्याचं शेवटचं पाक छटी धरून धरून त्यांच्या मागं कोण आलाय त्यांचा आजा. आणि ते गेले ना, आता ते बारकले राहतात, ते चांगल्याला बिल घेतात, आणि वर राहतात ते गटुड्याला बिल, गटुडच खाली घेतात बाबा, गटुडं खाली घेतात. बाबा बाबा त्याचीच वाट पाहतो.
कानगाव येथे निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनासाठी भर उन्हामध्येही
आणि त्या पोराला ते गटुडं काही उचलत नाही, वडी ताणत्यात ती गटत
देवी भक्त बसून कीर्तन ऐकत आहेत.
पुन्हा आजम. आणि आले का एक पोर फक्त ग्लास आणतो पाण्याचा भरून. तो आज आहे ना असा खाली बसतो, पाणी दिलं ना त्याचा गाल वर येतो, दुसऱ्याचा टपकन मुका घेतो, तिसऱ्याला जवळ घेतो, खिशात हात घालतो, चारींना चॉकलेट देतो. खरं थकवाच गेला, थकवा गेला. दिवसभर वज आणल्याचा थकवा नातवात खेळला आजा. आणि ह्या नालायकांच्या घरात पट्टे दिसायच्या, चार कोपऱ्यात चार खंबे खाटांच्या. यांच्या बायका घरात गेल्या गेल्या फ्रीज उघडीत्यात, खंब्या काढीत्यात, बर्फ वतीत्यात, पडून टाका. आणि तरी बी नालायक खाटावर झोपात्यात, झोपताना खाटावर, उठायला खाटाखाली. अशा रात वाकात्यात आणि मुतात्यात त्या खाटावर. पोरं नाही रे यांना पोरं. खरं का खोटं? पोरीचं लगीन करायची गरज पडली ना, ती मोकळ्या मनाला गेली, पोर नाही ती पिऊन. असे वाकात्यात खाटानं चार कोपऱ्यात राहत्यात ठिकाणी. तुम्ही त्यांची घरं पाहिली नाही ना, लय भिकारी रे, लय भिकारी. त्यांच्या बायका अशा दरिद्री, कधी गालव हसू नाही, फक्त दागिने साड्या थोबाड सोडेल काही. खरंय का खोटं? अरे खरंय का खोटं? त्या कधी हसणार नाही, काही दरिद्री.
उन्हामध्ये सुद्धा
काय त्याला आग लागली हो काय.
कीर्तन ऐकण्यासारांची जी गर्दी आहे,
त्यांच्या घरात जर गेले ना, नुसत्या गोळ्या पालटवायची गोळी, उतारा व्हायची, तोंड वाचवायची गोळी, तोंड मिटवायची गोळी.
लोक म्हणतात कीर्तनाला गर्दी नसते, परंतु इंदोरीकरांच्या कीर्तनाला मात्र खूप गर्दी असते. भर उन्हामध्येही
काहीला जेवताना तीन गोळ्या, खाली बसताना एक, पुन्हा उभं राहताना एक. काहीला बाथरूमला जाताना गोळी, इकडं खाली तर तिकडं होते, इकडं खाली नाही, काय तरी इस्टेटीला आग लावायची.
लोक कीर्तन ऐकत आहेत.
आणि मग म्हातारपणी अशी मुतारी पडा त्यात.
हा, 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 हा.